इकडलं डेकोरेशन कंप्लीट व्हायचंच आहे. तर इकडे बघा गणपती बसला पण यांच्याकडे. हे बघा हे पोरी छान छान छान. मा बाई नैवेद्य लागला ताई, भिजवलेली डाळ लागली नैवेद्य. मोरया. गौरा भोळा नाही नाही विशाळा.
पुल्लू परड्यावर ठेवली आहे.
हो हो.
बेयुग लढायला लागला.
हा.
लढ.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. गुड मॉर्निंग काय दुपार झालेली आहे, तर ब्लॉग स्टार्ट करत आहे ना म्हणून सवय पडलेली आहे गुड मॉर्निंग म्हणायची.
आमचे गणपती बाप्पा आम्ही सोबत घेऊन चाललो आहे.
तर हम्म आम्ही आता चाललेलो आहो वर्धेला. माझं सगळं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं, सगळं इकडलं झालेलं आहे, गौरी विसर्जन वगैरे. आणि आता चाललेली आहे मी वर्धेला गणपती बाप्पा घेऊन. गणपती बाप्पा आहे आमच्या सोबत आमचे, असं आहे. तर चला मग आता तिथल्या तया तिथली तयारी माहीत नाही कुठवर झाली आहे कुठवर नाही, तर बघू आता तिकडे गेल्यानंतर. आणि बाबा आले होते आमचे गाडी घेऊन, ते येत आहे टू व्हीलरनी. ते बोलले की मी टू व्हीलरनी येतो आणि तुम्ही जा ही गाडी घेऊन, कारण आरामात न्यावं लागत आहे व्यवस्थित, कारण की धक्का नाही लागला पाहिजे मूर्तीला. तर चला, मूर्ती आम्ही इथून नेत असतो देवळीतून. नीरज दादा आहे, नीरज दादा आहे मूर्तिकार, तर त्यांच्याकडून नेत असतो. काय नीरज दादाचं आडनाव?
सावरकर.
हां, नीरज सावरकर. तर देवळीतले जे लोक असणार ते ओळखतच असणार.
ते खूपच छान छान बनवत आणि मला मला मोठ्यापणी शिकवलं तर मला पण येऊन जाईल.
हम्म गेले तीन ते चार वर्ष झाले आम्ही इथूनच मूर्ती नेत आहे, नाहीतर वर्धेतून घेत होतो. तर बाबांनी आमच्या पहिल्या वर म्हणजे इथे होते ते ड्युटीवर तेव्हा आण तेव्हा आणली होती मूर्ती, तेव्हापासून मग आम्ही इथूनच नेत आहे. तर यावर्षी पण तर कशी आहे मूर्ती गणपती बाप्पांची ते तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळेल. तर तोवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा, बघा शेवटपर्यंत. तर चला भेटते तुम्हाला नंतर. नमस्कार नमस्कार. हो राहू दे बाप्पा, लागला का? सामू काय आणलं, काय आणलं?
पाहिजे का तुला?
तू तोंड काढून भरून ठेवला? हो काका, आपण काय आणलं काकानी?
दीदी.
उंदीर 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 उंदीर
दीदी आणली. पैशानो हातात नाही तुम्हाला त्याच्या.
उंदीर.
उंदीर पकडते.
अरे बारीक वाटा करे आता की आणा इकडं.
जा ना घेऊन या ना.
गणपती बाप्पा.
ये इकडे सामू, इकडे
कधी दिसते?
मार नाही, मार नाही डोका.
इकडे ठेवायला लावा ना.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मोरया म्हणणं काय?
तुम्ही हातोडी कुठं नेली हो?
हातोडी कुठं आहे?
ते अवजाराची थैली.
कुठं करायचं आता? ठोकायचं आहे इथं. कुठं? काय? इथंच ठोकायची आहे. ते कापा लागेल ना पहिले. नाही, कापा नाही.
समर्थ असं
हो, नाही, तेवढी बाहेर पाहिजे. हो, इकडे साईडनं. इकडे ठेवा घेऊन. गॅस पुढे जाईल. हा, इथं आहे.
इकडं वेगळं काही सुरू आहे, तिकडं वेगळं काही सुरू आहे. आणि यावर्षी आमचा बाबू काही डेकोरेशन करू देत नाही आहे, त्याचं काही ना काही वेगळं सुरू आहे.
समू, हे पाय, हे माझ्याजवळ हे पाय, आता कसं?
दीदी अरे समर्थ, तुला घेतलंच नाही दीदीने, आ मम्मीने घेतलंच नाही तुला. आता तुझं आता कसं
फॅन कुठं आहे? फॅन फॅन कुठं आहे?
मी भांडे घासतो.
फॅन
फॅन नाही आण.
आण
कुठं आहे? कुठं आहे?
काय तो खाली ते पट्टी आहे लागलेली.
इकडे रे ए बाबू समर्थ, असं ये मा, ये मा, ये समर्थ ये.
शुभम, ते पट्टी आहे निघालेली खाली.
गेलाय वाटतं.
अम्मा आई यायचं का? आमचा समर्थ काही डेकोरेशन करू देत नव्हता. मग ताईंनी काय केलं, त्याला घेऊन गेलं तिकडे आणि झोपून दिलं. आणि या मुलींना पण मी झोपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या काही झोपल्या नाही, कारण त्यांना समजते की आता काहीतरी आहे आपल्याकडे, मग आपण म्हणजे ते मिस नको व्हायला, म्हणून त्यांना किती झोप येत असली तरी पण त्या झोपणार नाहीच आहे आज, म्हणून मी काही त्यांच्या मागे लागली नाही आणि मी यांची मदत करायला आली इकडे. आणि यांना झोपून देता देताना माझा पण डोळा लागत होता, कारण आदल्या दिवशी शानूचं रात्री खूपच पोट दुखत होतं, त्याच्यामुळे जागरण झालेलं होतं, म्हणून मग मला पण खूप झोप लागत होती. म्हटलं जा मुलींच्या मागे काही लागावं नाही आणि इकडे डेकोरेशन करायला यावं. तर सर्वात आधी ना हा जो टेबल आहे ना ज्याच्यावर गणपती बसत असते त्या टेबलला ॲडजस्टमेंट लावावं लागते, तर ते करून घेतलं बाबांनी आणि यांनी दोघांनी मिळून. आणि त्याच्यानंतर मग हा जो पडदा आहे तो लावून घेतला, म्हणजे बॅकग्राऊंडसाठी छान मस्त डार्क असं बॅकग्राऊंड असलं की छान दिसतं. आणि जे घरचंच होतं ना तेच आम्ही लावलं, कारण की ना एक्स्ट्रा काही करून फायदा नाही आहे. आमच्याकडे कसं आता छोटे मुलं आहे ना, दो दोघं तिघं सारखेच आहे. आणि समर्थ तर तुम्ही पाहतच आहे किती तो इचक झालेला आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला एक्स्ट्रा काहीच करायचं नव्हतं, जे आहे तेच त्याच्यातच करायचं होतं. आता हे जोपर्यंत मोठे म्हणजे थोडेफार जरी मोठे होत नाही तोपर्यंत आम्ही एकदम असं डेकोरेटिव्ह करू शकत नाही, कारण हेच तर तो इतका ओढवाड करत होता, आम्हाला त्याला जपून जपूनच हे करावं लागत होतं. तर अशा पद्धतीने आम्ही जे जुनं म्हणजे आहे त्याच्यातच वेगळं आगळं म्हणजे दरवर्षीपेक्षा थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पूर्ण डेकोरेशन झाल्याच्यानंतर हे तर तुम्हाला नंतर दिसणारच आहे. तर सांगाल कसा वाटला डेकोरेशन घरच्या घरी. आणि या ज्या माळा आहे ना, आता या काही याचं काही हे राहिलेलं नाही आहे. ह्या माळा मी काही लावू दिल्या नाही, कारण की मला त्या आवडल्याच नव्हत्या.
इकडलं डेकोरेशन कंप्लीट व्हायचंच आहे. इकडं बघा गणपती बसला पण यांच्याकडे. हे बघा, हे पोरींना आमच्या डेकोरेशन केलं. वा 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 वा, कलाकार आहे तुम्ही पोरी.
डेकोरेशन केलं आणि इकडे फेकफाक केलं बंधन भांडी गिंडी ओली केली.
सगळं. ए बाई, पावला लक्ष्मीच्या पावलावर हे पडत आहे ना ग.
अरे देवा देवा,
हे सगळं बघा, बघू बघ.
Happy birthday.
आणि आणि याच्यात काय नैवेद्य ठेवायचा आहे का? का ग ज्ञानू, याच्यात नैवेद्य ठेवायचा आहे?
येस.
हो का? स्वस्तिकच्या बाहेर गेले ना गणपती बाप्पा. अरे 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 अरे, गणपती घेऊन बसला इकडे येऊन तर पहा तुम्ही, पहा तर मग आहे कलाकार आहे ना.
थोडस इकडं
नाती गेला तुमच्यावर बाबा, नाती गेला तुमच्यावरच.
मी पहिले आयडिया सोचला, पहिलेच मी करून.
खुश आहे. हो, दोघींना पण केलं छान छान.
थोडस अजून घे इकडं.
हो हो हो, छान छान छान. मा बाई नैवेद्य लागला ताई, भिजवलेली डाळ लागली नैवेद्य.
डायरेक्ट पालाय करून टाकले गणपतीचा.
नैवेद्यात माहित आहे का लागला? थांबा दाखवते तुम्हाला. नैवेद्यात लागली भिजवलेली चण्याची डाळ. आता याच्यात पोहे टाकून दे म्हणजे काला होऊन जाते.
ऐ ऐ कारभार नका करा जास्त. कारभार नका करा.
भजन गिजन म्हणा ना असं.
ए आरती म्हणा ना का आरती, आम्हाला आरती पाहू दे.
आरती तर पाहू द्या किती म्हणताय ते किती नाही.
शानू आरती.
बाबा मोरया.
कोणाच्या इथं आहे जेवण? कोणाच्या इथं? हा, डाळ भाजी आहे ना? डाळ भाजी भात.
माझी मला तर करते एवढा डेकोरेशन.
तर बघा, म्हणतात ना आईवडिलांचं पाहून किंवा कोणी पण असं आपल्या घरी मोठा व्यक्ती आदर्श म्हणून, लहान मुलं त्यांचा आदर्श म्हणून चालतात. तर त्याचप्रमाणे म्हणजे आम्ही सगळेजण मिळून इकडे आमचं डेकोरेशन म्हणजे याचं डेकोरेशन करत होतो. तर तिकडे त्या मुलींनी त्यांच्या त्यांचं पण त्यांच्याला एक डेकोरेशन केलेलं होतं. किती छान केलं होतं ना त्यांची, म्हणजे ते तिथपर्यंत त्यांनी विचार केला आणि त्यांनी ते केलं, त्याच्यातच खूप चांगलं वाटलं. आणि इथे बघा आता हे झालेलं आहे पूर्ण तयार डेकोरेशन. ज्या सिरीज होत्या घरी त्यासुद्धा लावलेल्या आहे आणि थोड्याशा वर अटकून दिल्या मी गोल गोल करून, कारण की समर्थ त्याला हात नको लावायला म्हणून, नाहीतर फार अशा लांब होत्या. तर तिथे लावता लावताच तर तो गेला होता हात लावायसाठी. तर इथे झालेला होता आम्हाला वेळ आणि हे दरवर्षीच होते आमच्याकडे, आम्हाला खूप जास्त वेळ होऊन जातो आणि हे वेळेवर डेकोरेशन होते ना, तर त्याच्यामुळे आता आम्हाला काही वाटत नाही, कारण की आमचे बाबा वेळेवरच करायचं म्हणते, आधीपासून एकदम आधीपासून लागायचं नाही म्हणते. इकडे आवरतच आलेलं होतं, तर मग मी पटकन झाडझूड करून घेतली, कारण झाडझुडीची वेळ झालेली होती आणि ताई पण इकडे स्वयंपाकाला लागल्या, कारण की वेळ झालेला होता ना, मग आरती वगैरे मग एकदम उशिरा पण चांगलं नाही वाटत. तर आई तिकडे पूजेचं काढत आहे आणि ताई करत आहे स्वयंपाक आणि मी थोडंसं साफसूफ करून ठेवते, म्हणजेच कसं लवकरात लवकर होणार. तर आणि कसं आरती वगैरे झाल्यानंतर सगळेजणं असतात, मग आपण थोडा वेळ बसतो, गप्पा गोष्टी करतो. म्हणजे कसं टेन्शन नाही राहत की स्वयंपाक व्हायचा आहे, कामं आवरायचे आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. मग आपण मस्त निवांत बसू शकतो. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या बाबांनी पूजा मांडलेली आहे.
कपडा हात पुसासाठी.
चला.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
बोलो गजानन महाराज की
जय. आई बस.
काय सांगू कसं?
या मॅडम, ओ मॅडम,
दादा कुठे गेले आमच्या कपाळावरचे?
दुरून करा लागते.
हे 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 ठेवा.
हा, हरपले का?
पळाले, लयच भार झाला होता, काढून ठेवले. नमस्कार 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 नमस्कार.
बरोबर तिने संपन दिली.
कोण? ए बाबू, आपल्या लोकांना तसं नसते म्हणत.
पाहिजे त्याला, पाहिजे त्याला, त्याला पाहिजे, त्याला पाहिजे.
जय जय.
वेळ आहे.
क्या?
जय जय.
गणपती बाप्पा की
जय. गणपती बाप्पा
जय.
हे केस दिसत कसे ठेवतो रे
मस्ती करते म्हणून आणि आम्ही मस्ती करतो म्हणून.
गणपती बाप्पा जय.
पुढच्या वर्षी जय. लवकर या. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा बसला.
जय जय.
एक लाडू फुटला. मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ते पॉलिथिन टाकून द्यायच्यात.
एक लाडू फुटला, गणपती बाप्पा बसला.
हो.
आता जमला.
ए, नाही, त्याच्यात नाही. तू गडबड
ए दादा, तिकडून ते टोपच्या पाठीमागून टाक, टोपच्या पाठीमागून टाक. पाहिजे चेहऱ्यावर पाहिजे.
हॅलो, हॅलो,
डेकोरेशन पहिलेच.
या म्हणा, या या.
इकडं पाहिजे का इकडं पाहिजे?
अरे राहू दे, तू खेळते.
या.
मला तिकडं आहे.
अरे उंदराचा हार नाही केला का उंदरासाठी?
हं? काही कामं टाकल्या का ते ना?
टोपी किराणा पैसे.
नंतर खाते.
चालूच आहे ना. हे काय चालू आहे? हे बघ, चालू आहे. बंद थोडी आहे.
आडवी चालू आहे का?
हे बघ, हे दादा आहे, ते उंदीर, ते बघ. ते उंदीर आहे त्याच्या मागे. नंतर पकडून उंदीर.
थोडा वरचा कसा कॅमेरा चेहरा दिसला पाहिजे ना.
हे बघ, उंदीर.
अबे.
उंदीर, उंदीर, उंदीर. हा. आला? ये म्हणा त्याला, ये म्हणा बाहेर. ये म्हणा, ये.
अरे ये तुझा तुझा प्रभू तुझा खाली आहे.
त्याचे तर आती चालू आहे, वेळ लागतो.
पाहुणे
चला जा.
मागच्या काकूला आवडते ना.
जय. आज दुःख.
करता वार्ता विधनाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ताफळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. वाळू कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुनांच्या माळा विभूतीचे उधळण निशिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय शिवशंकर.
आरती वगैरे झाल्यानंतर मग आम्ही सगळेजण बसलो आणि आमच्या मावशी यावेळेस थोड्याशा उशिरा आल्या होत्या म्हणून मीच त्यांना काहीतरी म्हटलं म्हणून त्या हसत होत्या. आणि छान वाटते ना, सगळेजण मूर्तीकडे पाहत होते, किती छान वाटते घरात असं, म्हणजे दहा दिवस तरी खूप मस्त वाटत असेल. आता मी तर इकडे राहते त्याच्यामुळे <laughs> तुम्हाला जेव्हा जायला मिळते तेव्हा मी जाते म्हणा, पण तरी तिथे चांगलं वाटते, मस्त वाटते. तर गप्पा गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर मग आम्ही बसलो जेवण करायला. आणि आज जेवणात होतं कोबीची भाजी, पोळी, वरण भात, भजे, पापड, कढी आणि मोतीचूरचा लाडू यांनी आणलेला होता. आपण आज मोतीचूरचा लाडू खायचा म्हणे यांची इच्छा होती, तर मोतीचूरचा लाडू आणलेला होता. आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग निघालो घरी जायसाठी.
बाय. चांगलं दिसत आहे पण दुरून मस्त दिसत आहे, छान दिसत आहे.
येतो येतो जी,
बाय बाय. ओ पिताश्री Bye bye.
येतो.
चला चला ना.
येताना आले ना म्हणा, घ्यायला आले ना म्हणा.
<laughs> बाय.
आज आम्हाला निघायला खूपच वेळ झालेला होता, बघा किती कोणीच नाही आहे. तर असं आहे. चला मग आजच्या व्लॉगला मी इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक.